या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल हैदराबादी लज्जत. आमचा पत्ता कल्याणी टॉवर समोर, सोलापूर.
सर, आज तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहात, काय सांगाल?
नमस्कार, अस्सलाम वालेकुम. आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून अजितदादा पवार गट या पार्टीतून मी अधिकृतपणे उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर मी सगळे प्रभाग 8चे हिंदू मुस्लिम बांधवांना आवाहन करतो, नम्रपूर्वक आवाहन करतो की आपण मला संधी द्या. मी एक काम करणारा माणूस आहे आणि आपण जे मला संधी देईल ती मी आपली दिलेली संधी सोना करून दाखवेल.
काय शंका होती मनात, बी फॉर्म भेटेल का नाही भेटेल?
नाही, आमचे कार्याध्यक्ष आमचे मोठे बंधू जुबेरभाई बागवान यांनी आमच्या स्टेजवर आम्हाला तिकीट डिक्लेअर केली होती. मी आपल्याला मगाशी पण सांगितलं होतं की मला तिकीट भेटणार आहे आणि मला पार्टीवर विश्वास आहे. आदरणीय अजितदादा पवार, दत्तामामा भरणे, आमचे नेते अण्णा बनसोडे साहेब, जिल्हाध्यक्ष उमेशदादा पाटील, जिल्हाध्यक्ष संतोषभाऊ पवार, आमचे कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान, आमचे ज्येष्ठ नेते तौफिक पैलवान, आमची सगळी जे वरिष्ठ नेते मंडळी आहेत त्यांच्यावर आमचा विश्वास होता. त्यांनी मला आज संधी दिली, तिकीट देऊन माझ्यावर विश्वास ठेवला आणि मी त्यांचा विश्वास प्रामाणिकपणे पूर्ण करेन.
नेत्यांनी जे विश्वास तुमच्यावर दाखवलेला आहे, जनता दाखवणार का?
हो, दाखवणार ना. जनता सगळ्यांना संधी दिलेली आहे काम करण्याची. तर मी सगळे जनतेला आवाहन करतो की आपण हे आमची पार्टी सर्व धर्म समभावाला मानणारी पार्टी आहे. आदरणीय अजितदादा पवार हे सगळे लोकांना घेऊन चालणारे नेते आहेत. अजितदादा पवारकडे सगळे समाजाचे नेते लोक आहेत. सगळे समाजाचे नेत्यांना त्यांनी मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपद दिलेलं आहात. तर मी सगळे लोकांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी मला काम करण्याची संधी द्या.
येणाऱ्या काळात तुमच्या प्रचारासाठी कुठले नेते येणार आहेत?
आमचे नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, आमचे दत्तामामा भरणे पालकमंत्री, माजी पालकमंत्री, आता ते कृषी मंत्री आहेत, आमचे मंत्रिमंडळाचे उपाध्यक्ष अण्णा दादूसाहेब बनसोडे साहेब आणि आमचे जे आमदार आहे सना मलिक मॅडम असू द्या, नजीब शेख असू द्या, असे सगळे आमचे लोक येणार आहेत, नजीब मुल्ला असू द्या.
शेवटचा, जनतेला कशाच्या मुद्द्यावर तुम्ही मत मागायला जाणार?
आम्ही विकासाच्या मुद्द्यावर मत मागायला जाणार. आमची पार्टी सत्तेत आहे, आम्ही लोकांचे काम करू हे आमचा उद्देश असेल. आणि आमच्या प्रभागात जे काही उरलेले काम आहेत, आमचे हॉस्पिटल, आमचे जे शाळा आहेत त्याची आम्ही सुधारणा करू, डेव्हलपमेंट करू, हे आमचे मुद्दे असतील. आम्ही विकासावर मत मागणार लोकांना. आम्ही जातपातवर मत मागणार नाही. आम्ही सगळे जातपातला मानणारे लोक आहेत. आम्ही सर्व धर्म समभावाला मानणारे, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर विचारणारा आमचा पार्टी आहे आणि आम्ही ते सगळे जात जमातील लोकांना घेऊन चालणार आहेत.
तर मी सगळे आमचे हिंदू मुस्लिम बांधवांना आवाहन करतो की आपण मला काम करण्याची संधी द्या. आपण दिलेली संधीचे मी सोनं करीन.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा LOKRAJYA NEWS MARATHI.